नमस्कार, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आज महत्वाची बातमी घेऊन आलोय. अनेक पालक, विद्यार्थी, शिक्षक मेसेज, फोन करतायत, सर जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा 2025 चे हॉल तिकीट आलेत का, ऍडमिट कार्ड आलेत का, रिसिट आलेत का? तर आमच्याकडे ती लिंक आलेली आहे, ती पण डाउनलोड होत नाही. यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा टायटल आहे ऍडमिट कार्ड आले, तिथं पुढे प्रश्नचिन्ह आहे, खरंच आलंय का आणि ते आलं असेल तर कुठं आलेलं आहे, कसं डाउनलोड करायचं, या संदर्भात आजची माहिती घेऊन आलोय. व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर गरजू विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण खूप महत्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत थांबा, शेवटी एक गुड न्यूज आहे. चला तर बघा, या ठिकाणी ही जी नोटीस आहे ही जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा 2025च्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेले आहे. पब्लिक नोटीस या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, नवोदय विद्यालय समिती, शिक्षा मंत्रालय, स्कूल शिक्षा एवं साक्षरता विभाग, भारत सरकार. कधी आलेले आहे? 9/12/2024. आज 10 तारीख आहे, काल आलेले. नोटीस काय आहे बघा, मी वाचून दाखवतोय, नंतर याचं मराठीत तुम्हाला भाषांतर सांगतो की नक्की नोटीस काय आहे. It is to bring to the kind attention of all public concerned that same fake fraudulent admit cards are being circulated in the public domain for class 6. पहिल्या ओळीमध्ये काय सांगितलं बघा, इथं फेक हा जो ऑब्लिक केलेला आहे, फ्रॉड, फेक किंवा फ्रॉड सांगितलेला आहे. काय कसला फ्रॉड आहे तर काय सांगितलंय की admit card being circulated in the public domain for class 6, म्हणजे चुकीच्या आणि खोट्या ऍडमिट कार्डची बातमी मार्केटमध्ये फिरू लागलेली आहे इयत्ता 6वीच्या परीक्षेच्या हॉल तिकीटची. JNV 2025 summer bond such admit cards aim to mislead the aspiring candidates. तर त्या मुलांपर्यंत चुकीची माहिती पोहोचते, चुकीची लिंक पोहोचते आणि त्या ठिकाणी डाउनलोड करायचा प्रयत्न केला तर डाउनलोड होत नाही आणि चुकीच्या पद्धतीनं माणसांना फ्रॉड या ठिकाणी केलं जात आहे. इन this regard, त्यासाठी सांगितलेलं की it is the confirm that NVS has not issued any admit card. Jawahar Navodaya Vidyalaya समितीनं अजून कोणत्याही प्रकारचं ऍडमिट कार्ड, हॉल तिकीट किंवा रिसिट जे आपण म्हणतो ते अजून इश्यू केलेलं नाही, ऑफिशियल वेबसाईटवरती पाठवलेलं नाही, हे लक्षात घ्या. हॅज not issue इथं सांगितलेलं आहे. Admission to class 6 through JNV 2025 summer bond till date. आज अखेर कुठल्याही प्रकारचं हॉल तिकीट जनरेट झालेलं नाही, हे लक्षात घ्या. The same will be released by NVS shortly. तसं जर असेल तर तुम्हाला आता अवकाश कळवलं जाईल.
The admit cards may be download by the registered candidates free of cost. इथं बघा, लक्ष द्या, इथं हा मुद्दा लय महत्वाचा आहे. ज्यावेळेस जवाहर नवोदय विद्यालय समितीकडून त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती, जी वेबसाईट या ठिकाणी दिले, visiting the official website NVS www.navodaya.ac.in, या त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला त्या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करता येईल. तेही कसं? फ्री ऑफ कॉस्ट, कुठल्याही प्रकारची रक्कम तुम्हाला द्यायची नाही. ह्याच वरती ही पब्लिक नोटीस काढलेली आहे, कारण काही लोक फ्रॉड करायला लागलेत आणि एकमेकांना लिंक पाठवतायत आणि ते लिंकला गेलं की 100 रुपये भरा, 50 रुपये भरा आणि हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तर तुम्ही तिथं 50 रुपये पे केल्यानंतर डाउनलोड तर होतच नाही, पण तुमचे 50 रुपये मात्र त्या ठिकाणी कुणाचे 50 घेतात, कुणाचे 100, कुणाचे 500 सुद्धा. लोकांना एक्साइटमेंट झाल्या परीक्षेची, त्यामुळं लोक ते पैसे देत आहेत. त्यामुळं अशा पद्धतीनं ही सरकारकडून, शिक्षा मंत्रालयाकडून ही नोटीस या ठिकाणी काय केलेली आहे, पाठवण्यात आलेली आहे. तर तुम्हाला जेव्हा हॉल तिकीट दिलं जाईल, पाठवलं जाईल, तर ऑफिशियल वेबसाईटवरती अशीच नोटीस आली जाईल आणि त्यानंतर मात्र तुम्ही तुमच्या त्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट, कुठलाही एक रुपया न देता तुम्ही ते हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. All are advised not download for any other sources of than NVS official website. या ऑफिशियल वेबसाईट शिवाय दुसरीकडे कुठंही डाउनलोड तुम्हाला हॉल तिकीट करता येणार नाही, तसं करू नका म्हणून सरळ सांगितलंय. ऑल आर ऍडवाइज, तुम्हाला एक सल्ला दिलेला आहे की not to download for any other sources. दुसऱ्या कुठल्याही स्रोतवर, स्वतःवरून कुठल्याही लिंकवरून जर तुम्हाला डाउनलोड करायला म्हणून विचारलं जाईल तर तुम्ही डाउनलोड करू नका. तुमच्या खात्यातले पैसे OTP द्वारे तुम्हाला काढले जातात, फ्रॉड होतोय. काय काय ठिकाणी असं झालेलं आहे की का तुम्ही डाउनलोड करायचं म्हणून ती लिंक ओपन केली, त्यानंतर तुमचा बाबा काय करा, मोबाईल नंबर टाका, असं करा, माहिती भरा, तुम्हाला OTP येईल, OTP आल्यानंतर OTP सांगा म्हणले जाईल. OTP दिला, त्यांना सांगितलं जाईल, तिथं भरला, तुम्ही फिल केला की ती माहिती त्यांच्याकडे जाते, तुमच्या बँक अकाउंट खाली रिकामं. अशा पद्धतीने फ्रॉड होत चाललाय. त्यामुळं सरकारकडून ही नोटीस या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि this issue with the approval of the competent authority, ही सरकार मान्य असणाऱ्या विभागाकडून तुम्हाला ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघा, Nayan Kishor Patel, deputy commissioner of examination यांच्या सहीनिशी ही पाठवलेला आहे सर्टिफिकेट किंवा नोटीस पाठवलेलं आहे. त्यामुळं कुणीही कुणावर आल्यानंतर आम्ही आपल्या चॅनलवरती तुम्हाला यथावकाश सांगू. शक्यतो परीक्षेच्या 15 दिवस अगोदर म्हणजे डिसेंबरच्या शेवट किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात हॉल तिकीट येतं. इतक्या लवकर महिना अगोदर परीक्षेचं हॉल तिकीट येत नाही हे लक्षात घ्या. किंवा कुठल्याही अशा फ्रॉड बातम्यांवर विश्वास ठेवू नका. भरपूर जणांचे फोन आले, भरपूर जणांच्या लिंक आल्या, सर आमचं डाउनलोड होत नाही, तुम्ही डाउनलोड करून द्या, ती माहिती बघा ह्याच्यावरती काय असेल. मी सरळ वेबसाईटवर गेलो, कारण मला माहिती आहे वेबसाईट त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट शिवाय दुसरीकडे कुठेही हॉल तिकीट डाउनलोड करता येत नाही. ते जाऊन बघितलं तर या ठिकाणी मला ही नोटीस सापडली आणि सरकारकडे ही सुद्धा माहिती गेल्यामुळं त्यांनी ही नोटीस या ठिकाणी केलेली आहे. आणि शेवटची गुड न्यूज यासाठी की जी मुलं, जे पालक, जे शिक्षक आपल्या चॅनलवरती वारंवार भेट देतात त्यांना आवश्यक माहिती आपल्याकडून मिळत असते आणि त्यानुसार ते मुलं घर बसल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिकण्याचा प्रयत्न करतात, शंका विचारतात, आठवणीने वाट बघतात व्हिडिओची. त्यांच्यासाठी जानेवारी महिन्यामध्ये आपल्या ह्या एज्युकेशन चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक फायनल तुमचा पेपर, जो demo paper, final demo paper म्हणून आपण देणार आहे. फायनल डेमो पेपर ज्याला हवा असा वाटतोय, फायनल डेमो पेपर आहे, फायनल परीक्षा का पेपर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तो पेपर हवा असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली तुम्हाला मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकला जॉईन व्हायचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. त्या त्या विद्यार्थ्यांना, त्या त्या शाळांना, त्या त्या पालकांना आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एकत्र केलं जाईल आणि यथा अवकाशावर तुम्हाला ती PDF file पाठवली जाईल. तुम्ही काय करायचं, PDF file download करून सांगितल्या तारखे दिवशी तुमच्या शाळांमध्ये, तुमच्या असणाऱ्या घरामध्ये, तुमच्या असणाऱ्या क्लासेसमध्ये तुम्ही वेळेत त्या पेपर घेऊ शकता. त्याची जे व्हिडिओ त्या पेपरची जे फायनल आन्सर शीट आहे ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला लाईव्ह किंवा रेकॉर्डेड माध्यमात तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे मी सांगणार आहे जे विद्यार्थी, तर माझा नंबर तुम्हाला माहिती असेल, नंबर नको द्यायला, तुम्हाला लिंकच देईन, मी लिंक देतो. वैयक्तिक कुणाला पाठवलं जाणार नाही हे लक्षात घ्या. व्हॉट्सअप ग्रुपवरती ऍड केलं जाईल आणि त्या ऍड केलेल्या ग्रुपमध्येच तुम्हाला ती PDF file पाठवली जाईल, हे लक्षात घ्या. चला, आता तुम्हाला व्हिडिओ कळला असेल, त्यामुळे आता जास्त हे मेसेज आणि हे विचारणा करू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला यथा अवकाश हॉल तिकीट आलेल्याचं जी जी माहिती आहे आणि शेवटच्या 15 एक दिवसामध्ये तुम्हाला फायनल पेपरचे जे काही गणिताचे संभाव्य प्रश्न असणार आहेत ते आपल्या चॅनलच्या मध्ये तुम्हाला मिळून जातील. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत bye bye, good bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.